नमस्कार, मी sachin shinde, Maharashtra live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर काल ज्या ठिकाणी मी आत्ता आहे, माझ्या मागे अगदीच कुंडमाळा येथील इंद्रायणी नदीवरील तोच पूल आहे जो काल कोसळला. त्यामध्ये 4 नागरिकांना आपले जीव गमवावे लागले तर 51 नागरिक जखमी झालेले आहेत. या दुर्घटनेमागची नेमकी कारणं काय आहेत ते आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत येथील स्थानिक रहिवासी.
त्यावरती हे रांजण खळगे म्हणून ही जागा बऱ्याच नागरिकांनी सोशल मीडियावर टाकल्यानंतर त्याची माहिती जवळपास सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणून पर्यटक येतात. परंतु हा जो ब्रिज काल जो पडलेला आहे, हा ब्रिज जवळपास 30 ते 35 वर्षापूर्वी स्वर्गीय आमदार दिगंबरदादा भेगडे यांच्या प्रयत्नानं त्यावेळी मंजूर झाला आणि तो पूर्ण झाला. परंतु हा ब्रिज जो होता हा एक सिंगल टू व्हीलर किंवा सिंगल माणूस त्या ठिकाणी जाऊ शकतो आणि हा फक्त इथल्या 2-3 गावांचे जे काही कामगार वर्ग आहे, शेतकरी आहे, शाळेत जाणारी मुलं आहेत, यांच्यासाठी हा पूल खऱ्या अर्थानं आहे. आणि आमच्या इथल्या स्थानिक सगळ्या नागरिकांना हा विषय माहिती आहे की एकच टू व्हीलर त्या ठिकाणी पास होती. नागरिक 2-4 जर एकत्र आले तरी पण ते तिथे थांबत नव्हते. आमचे स्थानिक लोक त्या ठिकाणी जात नव्हते. परंतु ज्यावेळी हा या 4-5 वर्षावरती हा विषय माहीत झाला लोकांना, तर खूप प्रमाणात पर्यटक या ठिकाणी यायला लागले. कारण की लोणावळा, भुशी डॅम हे सगळे जवळ असल्यामुळं हे एक पर्यटनाचंच ठिकाण ह्या 4-5 वर्षात उदयास आलेलं आहे. आणि या ठिकाणी सेल्फी काढण्याच्या नादात पर्यटक ह्या सगळ्या गोष्टी इथं आतताईपणा करतात. आणि कालची प्रमुख घटना हीच आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक एकाच वेळी त्या ब्रिजवर आली. जो ब्रिज फक्त 7-8-10 लोक एका वेळी तिथं थांबू शकतात, जाऊ शकतात, एवढीच व्यवस्था आहे. आणि 100-125 लोक, 10-12 टू व्हीलर आणि अशी ही घटना घडल्यामुळे एकावेळी तो कॉलॅप्स त्या ठिकाणी झालेला आहे आणि 4 नागरिकांना त्याच्यामध्ये त्यांचा जीव गमावा लागला. अतिशय दुर्दैवी घटना आहे. आणि ह्या सगळ्या घटना वारंवार आमचे स्थानिक जे इथले नागरिक आहेत, आमचे मित्र आहेत, आमचे बांधव आहेत, हे सगळे त्या ठिकाणी पर्यटकांना सांगण्याचा प्रयत्न करतात. आपण आपल्या पाठीमागं पाहतो एक मंदिर आहे. हे मंदिर आम्ही कुलूप लावून ठेवलेलं आहे, कारण की तिथं जाऊन बसतात, पाणी जरी तिथं असलं तरी पाण्यात बसतात, म्हणून आम्ही ते मंदिर बंद केलेलं आहे. आम्ही तिथं बऱ्याच जणांना जाण्याची मनाई करतो. आमचे स्थानिक नागरिक शनिवार रविवार ह्या रस्त्याने जाणं टाळतात, का तर पर्यटक ऐकत नाही, स्थानिकांशी वाद घालतात आणि मग तुम्हाला काय करायचं ह्या सगळ्या गोष्टींच्या. त्यामुळे नागरिक पण आता वैतागलेले या सगळ्या गोष्टीला. पोलीस प्रशासनाने इथं बोर्ड लावलेले आहेत, शासनाने त्या ठिकाणी काही पलीकडच्या साईडला बोर्ड लावलेत, पोलीस थांबलेले असतात, पलीकडे बेगडेवाडीला पोलीस थांबलेले असतात, पर्यटकांना जाऊन देत नाहीत. लोक गाड्या तिकडे लावतात, चालत तिथपर्यंत येतात, परंतु इथं आल्यानंतर त्यांचा कंट्रोल कोणाचा नसतो आणि ते ऐकत नाही. आणि हजारोनी पर्यटक असल्यामुळं त्यामुळे प्रशासनाची दमछाक होती, वाद होतात.
काही घटना तर अशा घडल्यात की पोलीस स्टेशनपर्यंत विषय गेलेत आणि स्थानिक नागरिक त्यामुळे ह्यामधल्या विषयांमध्ये पडत नाही, कारण की ह्या सगळ्याचा मनस्ताप स्थानिकांना खूप मोठ्या प्रमाणात होता. परंतु टुरिस्ट आणि पर्यटक हे ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आल्यामुळे कालची घटना घडली.
नाही, पण आप्पा, पर्यटक इथं हजारोच्या संख्येने येतात. कुंडमाळा हे अगदीच खूप प्रसिद्ध ठिकाण आहे. पुण्यापासून जवळ असल्यामुळे, पिंपरी चिंचवडपासून जवळ असल्यामुळे पर्यटक इथे येत असतात. पण हा पर्याय होऊ शकत नाही की पर्यटकांना इथे येण्यापासून थांबवणे. पुलाचं काम का करण्यात आलं नाही असा प्रश्न आता उपस्थित होतो.
नक्कीच पुलाची मागणी, जरी हा छोटा पूल झाला होता तर तेव्हापासून दादांनी, माजी आमदार कैलासवासी दिगंबरदादा भेगडेंनी सतत पाठपुरावा शासनाकडे त्यावेळी केला होता. मी स्वतः अनेक वेळा पत्र त्या ठिकाणी दिलं आणि गेल्या वर्षी हा पूल त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. पुलासाठी जे काही एस्टिमेटेड कॉस्ट करण्याचा प्रयत्न आम्ही मागणी केली होती, ती जवळपास 12 ते 14 कोटीची मागणी केली होती, परंतु शासनाने 8च कोटी त्या ठिकाणी मंजूर केले आणि 8 कोटीमध्ये हा बसवायचा म्हणून ते डिझाईन आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मिलिटरीचा एरिया आपण पाहिला असेल तर पलीकडे साईडला आहे. नवीन कुठलंही काम करताना त्या ठिकाणी अडचणी येतात. परमिशन घेत असताना त्या सगळ्या मिलिटरीचा एरिया असल्यामुळं ऍक्सेस तिकडनंच आहे आणि इकडे आल्यानंतर आपला मावळ ग्रामीण इंदोरीचा भाग येतो आणि पलीकडे गेला की शेलारवाडीचा भाग येतो. त्या सगळ्यामध्ये हा अडकलेला भाग आहे. परंतु इकडनं शॉर्टकट आहे भेगडेवाडी रेल्वे स्टेशन जायला, पिंपरी चिंचवड पुण्याला जायला. त्यामुळं शाळेतली मुलं किंवा जे कामगार वर्ग आहेत, फॅक्टरीला जाणारे, कंपन्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जाणारे, हा शॉर्टकटचा मार्ग वापरला जातो. बऱ्याच वेळा मिलिटरी त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता पण कधी कधी त्यांच्या मुवमेंट असल्यावर बंद करतात. तर अशा या सगळ्या कारणामुळे ह्याला विलंब लागला असं म्हणता येईल. परंतु आमच्या माहितीप्रमाणे आता त्याचं टेंडर झालंय आणि लवकरात लवकर काम सुरू होईल असं नक्कीच.
नागरिकांचं असं म्हणणं आहे की 6 महिन्यापूर्वी जर का पूल मंजूर झाला आहे किंवा त्याला पैसे पडलेत तर काम पूर्ण का नाही झालं? जर त्याचं काम पूर्ण असतं तर ही दुर्घटना टळली असती.
नक्की 100% काम पूर्ण झालं असतं, पण हा काय 5-6 महिन्यातला होणारा विषय नाहीये. ह्या कामाला किमान 1 वर्ष ते 1.5 वर्षाचा कालावधी लागेल आमच्या माहितीप्रमाणे. आणि गेली 20-25 वर्षापासूनचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला कुठेतरी आता यश आलेलं आहे. परंतु ही जी कालची घटना आहे ही दुर्दैवी आहे आणि नागरिक फक्त कुंडमाळाच नाही तर रोज कुठली ना कुठली घटना समोर येते. लोणावळा असेल, पवना डॅम असेल, खांडीची दरी 18 नंबर असेल, तर पर्यटक तिथं त्या ठिकाणी वाटतात ट्रॅफिकचा इतका त्रास होतोय. आता परवाचीच आम्ही आमचे मित्र सचिन टेकवडे यांनी बातमी दिली आहे की भाजेला जाणारा रस्ता जो आहे तो मागच्या सॅटर्डे संडेला जाम होता आणि तिथेही दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने काही त्या ठिकाणी केली पाहिजे व्यवस्था की तिथं जास्त पोलीस फोर्स लावला पाहिजे. अशा काही घटना करणं शक्य.
कुंडमाळ्याचे एक रहिवासी म्हणून, इथले एक नागरिक म्हणून, भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून आता पुढची कारवाई काय झाली पाहिजे? या सगळ्याला प्रशासन दोषी आहे का या घटनेला?
नाही, आपण फक्त प्रशासनाला दोष देऊन उपयोग नाही, कारण की आपली पण जबाबदारी आहे. आता आम्ही नागरिक म्हणून कालची घटना पाहिली तुम्ही, तर त्याच्यामध्ये NDRF आणि CRPF याच्या आधी आमच्या स्थानिक नागरिकांनी त्या सगळ्या पर्यटकांना बाहेर काढले. म्हणजे स्वतःचे इक्विपमेंट त्यांनी घेतलेले आहेत विकत आणि त्यांनी स्वतः नदीमध्ये उड्या मारल्यात, पर्यटकांना बाहेर काढले. त्याचे व्हिडिओ आपण सोशल मीडिया पाहिलेत आणि ही सगळी मंडळी आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तरबेज झालेली आहेत, कारण की आमची जबाबदारी, आम्ही एक ह्या भागातील नागरिक म्हणून ज्यांना काही गोष्टी माहीत नाही, कुठं खाच खलगे आहेत तिथे लोक जातात, तर त्यांना सगळ्यांना रेस्क्यू करायचं, काढायचं काम ही सगळी आमची मंडळी या ठिकाणी करत असतात. जरी त्यांचा मानसिक त्रास त्यांना होत असेल, जाण्या येण्यासाठी अडचणी होत असेल, तरी पण जर अशी काही घटना घडली तर आमचे सगळे नागरिक, मग शेलारमाळा असो, कुंडमळा असो, पटकन त्या ठिकाणी पोहोचतात आणि जी माणसं त्या ठिकाणी गेलेली आहेत, पाण्यात उतरल्यात, काही पडल्यात, तर त्यांना काढण्यासाठी प्रयत्न करतात.
आप्पा, साधारणतः 30 ते 35 वर्षापूर्वीचा हा जीर्ण झालेला पूल आहे. मागणी कधीपासून करत होते तुम्ही नवीन पुलाची?
नवीन पुलाची मागणी हा झाला तेव्हापासूनचीच होती की इथं फोर व्हीलर जाण्यासाठी पूल असावा, म्हणजे तो मोठा पूल झाला असता. तर ते स्वर्गीय दिगंबरदादा भेगडेंनी पण त्यावेळी मागणी केली होती आणि आम्ही पण आता मागणी त्याची केली आणि मला असं वाटतं की गेल्या वर्षी तो मंजूर झालेला आहे. आणि आता प्राधान्य आपल्या सगळ्यांचं एकच असेल की लवकरात लवकर प्रशासनाने वर्क ऑर्डर जर काढली तर त्याचं काम सुरू करावं, एवढीच आपली सरकारला विनंती.
हे होते भाजपचे ज्येष्ठ नेते रवी आप्पा भेगडे. ज्या ठिकाणी ही दुर्घटना झाली त्याच ठिकाणी अगदी हे राहतात. येथील रहिवासी जे आहेत ते वारंवार पर्यटकांना संकटाच्या काळामध्ये मदत करत असतात, परंतु आगामी काळात हा पूल लवकर उभा करण्यात यावा आणि पर्यटकांची जी अशा प्रकारे जीव जात आहेत त्यापासून वाचलं जावं, अशा दुर्घटना पुन्हा वारंवार होऊ नये अशी अपेक्षा रवी भेगडे असतील किंवा या स्थानिक परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सुरज मी sachin shinde, कुंडमळा, मावळ.